तर ही ब्रीड जी तुम्ही म्हणला, त्या ब्रीडचं म्हणजे वैशिष्ट्य काय आहे?
ही वजनाला क्रॉस झाल्यामुळे वजनाला पिल्ल चांगली पडतात.
हां. बरं, म्हणजे शेतकऱ्याला परवडेल अशी आहे का महाग आहे?
नाही नाही, परवडल असं आहे, स्वस्तात आहे.
हां,
ही अवस्था अशी आहे,
म्हणजे पाणी आपलं.
ही चाऱ्या व्यवस्था आहे.
आता हे पार्टिशन मी बघितलं, तसं पार्टिशन कशा पाय केलेलं आहे?
पार्टीशन कशासाठी केले, जी मारते शिकडली तिकडे तिकडली इकडे जाऊन.
हां. तर मित्रांनो, आज आपण टिपे आली तालुका सांगोला इथं आलेलो आहोत. तर एका शेतकऱ्यांनी इथं जी पूर्ण शेळीचं पालन केलेलं आहे, हे आपण कुठली ब्रीड निवडली पाहिजे आणि पूर्ण चाऱ्याचं नियोजन कसं केलं हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरुवातीला माझ्या चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आला सुरुवात करूया आपली व्हिडिओ. आपण शेतकऱ्याची माहिती घेऊ.
माझी उमाजी थोबा नरळे, गाव तिप्पेळी, सांगोला तालुका, जिल्हा सोलापूर.
बर. हां. बर, आता ही तुम्ही शेळ्याची पूर्ण ब्रीड म्हणजे कोणत्या जातीची आहे?
ही सोजत आणि शिरोली आणि आपली उस्मानाबाद, ही तीन जातीची आहेत माझ्याकडे.
हां. बर. हां, आता चाऱ्याचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही?
सुबाबळ आहे, घास गावात आहे, मोरघास आहे, हरभरा बुसकाट आहे, तोर बुसकाट आहे.
हां. बर.
ही असं ह्याला चालू असतं.
चाऱ्याचं, हां, चारा आपलं सकाळ संध्याकाळ का कसं?
चालेल नियोजन आहे. दोन टाइम द्यायचं, सकाळ संध्याकाळ असं आहे.
दोन टाइम. हां. आता ही ब्रीड जी तुम्ही म्हणला, त्या ब्रीडचं म्हणजे वैशिष्ट्य काय आहे?
ही वजनाला क्रॉस झाल्यामुळे वजनाला पिल्ल चांगली पडतात, जास्त वजन होते कमी दिवसात असं होतं.
हां. बरं, म्हणजे जास्त वजन होतं कमी दिवसात. आता कोणती कोणती ब्रीड आहे तुमच्याकडे?
शिरोली आणि सोजतचे आहे.
सोजतची. म्हणजे शेतकऱ्याला परवडेल अशी आहे का महाग आहे?
नाही नाही, परवडल असं आहे, स्वस्तात आहे.
हां. मग आता ही पूर्ण पाण्याचं ही ते नियोजन तुमचं म्हणजे उन्हाळ्यात इथे कसं असतं चाऱ्याचं?
उन्हाळ्यात चाऱ्याचं दोन टाइम पाणी म्हणजे आणि दोन टाइमच चारा असतो.
हां. बर.
वेळ मिळाली तर बाहेर सोडणे, नाहीतर बंदिस्त.
हां, म्हणजे मुक्त गोठाच आहे पूर्ण.
हा, मुक्त गोठा आहे.
हां, म्हणजे बंदिस्त अजिबात नाही.
हा, पाणी काय चावे आहे, त्या टाकी आहे ही ती आहे त्याच्यात.
हां. आता ही शेड किती बाय कितीच आहे?
ही 20-60 फूट आहे, 60 फूट असं 60 फूट.
60 फूट. हां, आणि असं उंचीला
उंचीला ही 10 फूट आहे.
10 फूट आहे. आणि चारा टाकायचं ते कसं?
ठीक आहे, ह्याच्यात नाही
पाईपाचं केलेलं आहे लोखंडाचं.
पाय पाय दावणीच बनवली त्या, जाऊन बघून ये.
हां.
ही पाण्याची अवस्था अशी आहे.
बरं, म्हणजे पाणी आपलं त्याला एक हेच ते केलेलं आहे, स्टँडच केलं आहे, त्यात जाऊन त्यात पाणी चालू केली आपलं खाली पडतं.
स्टँड केलेला आहे, वर चावी आहे, पेते ती. म्हणजे काय लई झटारी भानगड नाही, चावी फिरवली
हां, बटाटे चालू केली पाणी झालं. आणि हां,
ही अशा दावणी आहे त्या. ही ही चारा व्यवस्था त्याची. पुन्हा ही लावण आहे, बाहेरून यायचं,
तिकडून पलीकडे टाकायचं.
पलीकडून टाकायची, कडबा कुटी खाली तिथून आणून चारा कुट्टी करून टाकतो.
हां, याला म्हणजे कुट्टी करून टाकता हो तुम्ही? हां, आणि शेळ्या?
20 आहे, 45च्या वर झाल्या.
बर, म्हणजे तुम्ही नुसतं तयार करून, बारक्या तयार करून मोठे विकताय.
मोठं विकतोय, पिल्ल विकतोय आणि घरच्या घरीच माद्या तयार करायच्या शेळ्या.
हां, पिल्लं बी. बर.
हरभरा बुसका आणि तूर बुसका ह्याचा जास्त वापर करतोय, मिश्रण करूनच टाकतोय.
हां हां, मिश्रण करूनच टाकता तुम्ही. म्हणजे त्यात विटॅमिन कसे?
भरपूर भेटते त्यात.
हां, म्हणजे प्रोटीन जास्त आहे त्यात.
होय, प्रोटीन जास्त आहे.
हां
सुबाबळमध्ये प्रोटीन जास्त आहे.
हां,
सुबाबळ बी आहे, एक टाइम सुबाबळ घालतोय आम्ही.
एक टाइम सुबाबळण आपलं सुकं चारा.
सुबाबळ सुकाचा.
आता हे पार्टिशन मी बघितलं तसं पार्टिशन कशा पाय केलेलं आहे ते?
पार्टिशन कशासाठी केले, जी मारते ती इकडली तिकडं, तिकडली इकडे जाऊ नये.
हां, म्हणजे आपलं एका पार्टिशन मध्ये.
जी जी भांडखोरी आहे ती एका पार्टिशन टाकायची आणि जी ती चारा बी व्यवस्थित खाते, ती पळापळी करत नाही.
हां हां, आता इथं पूर्ण माझे बघितले मी, पण आता नरांचं कुठं म्हणजे केलं?
आता याचे नर आणि पिल्ली हे वेगवेगळ्या ठिकाणी आहे, दुसरं शेड आहे.
हां हां, ही सगळी वेगळे ठेवले. चालतं, चला जाऊया मग आपण तिकडे. तर मित्रांनो, आपण माझीचं पलीकडे नियोजन बघितलं, आता नरचं नियोजन बघितलेलं आहे. तर ही ब्रीड कोणती आहे काका?
ब्रीड ही आहे सोजत आणि ती आहे ती शिरोली.
सोजत. बर, दोन जातीचे आहे.
ही दोन जातीची आहेत.
म्हणजे ह्यांना वेगळं ठेवण्याचं काय कारण आहे?
वेगळं ठेवण्याचं कारण म्हणजे काय, ही शेळ्यासनी बसू देत नाही आणि ही एक्स्ट्रा विकण्यासाठीच काढलेली.
बसू देत नाही, विकण्यासाठीच काढलेलं आहे. आता ह्याचं वजन किती होऊ शकतं?
हा, वजन दोन आहे ती 90 किलो आणि 80-80 किलोची तीन आहे.
बर बर, आता मार्केटिंग कशी करता येईल?
बकरी ईदला नेते येऊन, हा येऊन नेते.
बकरी ईदला. हां, आता जर एखाद्या नवीन शेतकऱ्याला जर करायचं म्हणलं तर हे जे पूर्ण शेडचं नियोजनासाठी किती खर्च येईल?
असं खर्च आता कसा आहे त्याच्या त्याच्या बजेटवरनं राहणार ना, जसं पेलल तसं करावं लागणार.
हां, म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला जर हां हां,
थोडं थोडं एकदम करायचं म्हणलं तर एवढं शक्य नाही मोठं.
शक्य नाही. म्हणजे सुरुवात लहानपासून करून करायला पाहिजे,
हा, लहानपासून करायचं, माद्या न्यायच्या, त्याच्या मोठ्या करायच्या, ब्रेड वाढवत जायचं.
परत हळूहळू वाढवत जायचं.
आम्ही सुरुवातीला हळूहळू वाढवतच गेलोय, थोड्या होत्या तवा.
हां, तर इथं मेंढ्यांचं बी नियोजन केलंय, ते कसं कसं आहे?
एकाला जी एक दोन्ही ज्या लागतंय त्यालाच त्याला वापरायला, ती दुहेरी फायदा करून घ्यायला त्याच्यासाठी ती केलं.
हां हां, म्हणजे अजून हां, त्याच्यासाठी बी वेगळं पार्टिशन.
एक वेगळं पार्टिशन अलग कोंड केलं असं.
हां, ते बारके तिकडं म्हणजे सेपरेट ठेवले का?
ती छोटी आहे ती पिल्ली, ती माती खाऊ नये म्हणून वर केलेलं आहे आतराळी.
हां, वर केलेलं. हां
लहानपणी 2 महिना 1.5 महिन्यावर त्यात ठेवायची आणि पुन्हा त्यात ह्या पार्टिशन मध्ये सोडायची.
हां हां, आता ही पूर्ण म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला जर करायचं म्हणलं तर आता तुम्ही सांगितल्यासारखं बारक्या सुरुवातीपासून परत मोठं मोठं ब्रीड केलं पाहिजे.
बारक्या म्हणजे पूर्ण करायचं झालं तर पहिलं चाऱ्याचं नियोजन करायचं आणि थोडं थोडं वाढवत जायचं, एकदम करूच नका.
हां, वाढवत जायचं परत. हां, म्हणजे सुरुवात.
एकदम केल्यानंतर तोटा बी होऊ शकतोय.
हां, यांना कुठलं
हां. आणि वेळेवर ह्याला वर्षातून 3दा लस द्यायला लागते.
हां लस द्यायला लागते का?
लस द्यायला लागते.
हां
जी लशी जी शासनाच्या येते त्याचा पुरेपूर फायदा घ्यायला लागतो, नाहीतर ह्याची मर बी होऊ शकते.
हां हां मर बी होऊ शकतो.
हा.
मित्रांनो, इकडे पलीकडे बी अजून शेड आहेत, ते बी बघू आपण. मग आता ही जी बारक्या शेळ्या आहेत ते किती महिन्याच्या आहेत विचारू आपण.
ही बारक्या महिन्याचं ही 2.5 ते 3 महिने घेते.
पण आता मी भरपूर म्हणजे शेळ्या इथे फिरलो, त्या अशा एवढ्या लहान वयात एवढ्या जाडजूड नसतात, ते कशा पाय एवढं शायनिंग आहे त्याच्यावर?
याचं कसं आहे, ह्याच्यामुळं आईला दूध जास्त आहे.
बर.
क्रॉस झाल्यामुळं आईला दूध जास्त आहे, त्याच्यामुळं ही तंदुरुस्त राहते.
दूध. हां हां
आणि खाण्याचं व्यवस्थित पेंड, मक्का, ज्वारी यांना चारायचं.
हां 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 बर.
ती 2 टाइम चारलं आणि दूध असल्यामुळं ही मजबूत आहे, व्यवस्थित मजबूत आहे.
हां मजबूत आहे ते, म्हणजे चमकीत आहे ते एकदम.
हा,
आता हे आणायचे म्हणले एखाद्या शेतकऱ्याला तर कुठून आणावं लागते ते त्या ब्रीडचं?
ही आम्ही सुरुवातीला राजस्थानमधून आणली.
बर.
आणली 10, मेली 7 त्यातली, राहिली 3.
हां बर. हां
पुन्हा त्या तिन्हीपासूनही उत्पत्ती केली आम्ही, असं झालं.
हां हां म्हणजे त्यांनी शेळ्या मेले कशा पाय?
ती क्लायमेट बदलल्यामुळं, वातावरणात बदल झाल्यामुळं तिथलं वातावरण सूट झालं नाही त्याला.
वातावरण बदलल्यामुळे. हां हां
सूट झालं नसल्यामुळं ती मेल्या.
मेल्या.
त्याच्यानंतर त्याचा आजार क्रॉस होऊन आमच्यातली बी 8-9 मेली मेली आणल्यामुळं, तिकडल्या आणल्यामुळं क्रॉस झालेले आजार व्हायरस बिघडल्यामुळं त्याचं बी हे झालं.
हां बर. तिकडच्या आणल्यामुळे आजार. हां हां
पुन्हा त्याच्यावर आम्ही कंट्रोल करून पुन्हा एवढी उत्पत्ती वाढली.
हां त्यासाठी पार्टिशन बी केलं तुम्ही.
ती पार्टिशनिंग ती लगेच करून टाकली.
हां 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 आता याचं वेस्टच
आलं आलं वेस्टीज काय बाग आहे आपली, 25 एकर बाग आहे डाळिंबाची, त्याला ही वेस्टीज वापरतोय.
हां त्यालाच आपलं. हां हां
वर्षाला जवळजवळ 11 टोल्या खत निघते शेणखत, म्हणजे लेंडी लेंडी खत.
बर. म्हणजे लेंडी खत शेणखतापेक्षा चांगला आहे काही?
लेंडी खतातूनच यांच्या चाऱ्याची व्यवस्था होती.
हां तिथनं ते.
पेंड पाणी त्या खताची 7,000 रुपये टॉली जाते आता लेंडी.
हां हां आता सध्याला.
हा, असं आहे.
हां तर मित्रांनो, माहिती कशी वाटली तेवढं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी शेअर करायला विसरू नका. तर धन्यवाद.